गेल्या काही महिन्यांपासून फुलवंती या चित्रपटाची चर्चा सगळीचकडे रंगलेली होती. यासाठी प्राजक्ता माळीने भरपूर मेहनतही घेतली, परंतु हवी तेवढी कमाई फुलवंती हा चित्रपट करू शकला नाही. परंतु हा चित्रपट हिट झालेला आहे. आता या चित्रपटाच्या विश्रांतीनंतर प्राजक्ता माळी तिच्या फार्म हाऊसवर गेलेली आहे. तिथे काही दिवसासाठी तिने ब्रेक घेतलेला होता, परंतु या दरम्यान ती तिच्या प्रेक्षकांच्या चर्चेमध्ये राहिलेली होती, कारण ती तिच्या इंस्टाग्रामवरून नेहमीच फोटो आणि पोस्ट शेअर करत असायची. अशातच तिची एक पोस्ट चर्चेत आलेली आहे. या गोष्टीसाठी देवाचे जेवढे मी आभार मानेन तेवढे कमीच आहे, असे तिने म्हटलेले आहे. प्राजक्ता माळीच्या जुळून येती रेशीमगाठी या मालिकेला अकरा वर्षे पूर्ण झाल्यामुळे प्राजक्ता माळीने ही पोस्ट लिहिलेली आहे. त्या दरम्यान तिने प्रेक्षकांना सांगितलं की आजपर्यंत तिने अनेक मालिकांमध्ये काम केलेलं आहे. त्यापैकी तिच्या प्रसिद्ध मालिका आहेत जुळून येती रेशीमगाठी, महाराष्ट्राची हास्यजत्रा, नवीन जन्मेन मी या आणि यांसारख्या अनेक मालिकांमध्ये तिने काम केलेलं आहे. परंतु तिला खरी ओळख जुळून येती रेशीमगाठी या मालिकेपासून मिळालेली होती. या मालिकेमध्ये असणाऱ्या को ॲक्टरसोबत तिचे नावसुद्धा जोडले गेलेले होते आणि आजही अकरा वर्षानंतरही प्रेक्षक या मालिकेला आवर्जून आठवतात असं तिने सांगितलेलं आहे आणि यासाठी तिने प्रेक्षकांचे आणि देवाचे आभारही मानलेले आहे. आपण अनेक प्रयत्न करत असतो, परंतु अशी एकच मालिका असते जी आपल्याला एक वेगळी ओळख देऊन जाते आणि वर्षानुवर्षे ती प्रेक्षकांच्या मनात रुजत असते. त्यासाठी मी प्रेक्षकांचे आणि देवाचे नेहमीच आभार मानेन, अशी पोस्ट तिने तिच्या इंस्टाग्राम अकाउंटवरून केलेली आहे. नुकतंच जुळून येती रेशीमगाठी या मालिकेला अकरा वर्ष पूर्ण झालेली आहे आणि म्हणूनच प्राजक्ता माळीने हे पोस्ट केलेली आहे. तर तुम्हाला सुद्धा अजूनही जुळून येती रेशीमगाठ ही मालिका आठवते का? त्यामधील प्राजक्ता माळीचे कॅरेक्टर तुम्हाला कसे वाटले आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. प्राजक्ता माळीने आता निर्मितीच्या क्षेत्रामध्ये पाऊल टाकलेलं आहे. लवकरच ती महाराष्ट्राची हास्यजत्रा या मालिकेमध्ये परतणार आहे. बघत रहा Marathi Mantra. भेटूया परत. धन्यवाद.